श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जर तुमच्या डोळ्यासमोर अचानकपणे आला असेल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ उघडून बघत असाल तर ही महाराजांचीच इच्छा समजा. दुपारी सहज आज मोकळा वेळ होता आणि फोन बघत असताना शुभम लोकरे गुरुजी यांचा एक ब्रॉडकास्ट माझ्या डोळ्यासमोर आला आणि त्यामध्ये इतकी छान माहिती मिळाली. म्हणजे मी सुद्धा स्वतः तुम्हाला भरपूर सेवेची माहिती देते, अनेक यूट्यूबवर अनेक व्हिडिओमध्ये माहिती देतात, मात्र शुभम लोकरे गुरुजी यांनी जे अनुभव सांगितले ब्रॉडकास्टमध्ये, काहीतरी ज्ञान, काहीतरी चॅनेलचं नाव आहे, ज्ञान इंडिया किंवा ज्ञान असं काहीतरी स्टार असं नाव आहे, त्याच्यावर शुभम लोकरे गुरुजींचा तो व्हिडिओ आलेला होता आणि अचानक मला पण तो डोळ्यासमोर आला. म्हटलं नाही, हा व्हिडिओ पाहायचाच. म्हणजे तसं तर मी महाराजांचा असे कुठलेही व्हिडिओ म्हणजे चांगले व्हिडिओ जे असतात ज्यामध्ये काहीतरी तथ्य असतं असे सगळे व्हिडिओ बघते आणि त्यातल्या त्यात गुरुजींचे कोणत्याही पौरोहित्य लोक जे असतात ज्यांना खरंच श्लोक सगळ्या संदर्भातली माहिती असते त्यांचे तर मी बघतेच बघते. आणि ते स्वतः पौरोहित्य करणारे गुरुजी आहेत आणि दहा वर्ष स्वामी सेवेमध्ये आहेत. त्यांच्याकडून जी आज माहिती मिळाली ती जवळजवळ बऱ्याच लोकांनी तो व्हिडिओ पाहिला पण असेल, पण ज्यांनी नसेल पाहिला त्यांच्यासाठी मला त्यांनी दिलेली माहिती तुम्हाला द्यावीशी वाटते. तशी जवळजवळ सगळी माहिती मी यातली देत असते, पण तरीही थोडा हार्ट टचिंग व्हिडिओ वाटला मला, म्हणून तुम्हाला मी ही माहिती देत आहे. सगळ्यात प्रथम त्यांनी सांगितले त्यांचे दोन अनुभव तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगते, कारण एवढा मोठा व्हिडिओ जर बघायला वेळ असेल तरच पूर्ण व्हिडिओ <clears throat> बघा, नाहीतर जेव्हा वेळ असेल तेव्हा निवांत बघा. त्यांच्या आईला ते लहान असताना कॅन्सर झालेला होता, म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर झालेला होता. आर्थिक परिस्थिती पण बेताची होती आणि माणूसबळ पण बेताचं होतं. दोन्ही मुलं लहान होती, मुलंच आईपाशी थांबत असत आणि वडिलांना मोठा प्रश्न पडला होता की आपण म्हणजे वडील त्यांचे स्वामी सेवेकरी आहेत, तर एवढी स्वामी सेवा करूनही आपल्या वाट्याला हे दुःख का, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये आपल्यासारखा सामान्य प्रश्न आला. पण तरीही त्यांनी प्रारब्ध समजून ते स्वीकारलं आणि पत्नीची सेवा केली. आणि सेवा करताना प्रत्येक वेळेस त्यांनी दवाखान्यात छोटी मूर्ती जी होती महाराजांची ती नेली आणि रोज त्या महाराजांना स्नान घालून ते तीर्थ पत्नीला पाजत असत आणि मग त्यांच्यावर किमोथेरपी वगैरे होत असे. त्यातून त्या एकदम व्यवस्थित बऱ्या झाल्या. मात्र दोन वर्षानंतर तो कॅन्सर त्यांना पुन्हा उद्भवला. पुन्हा त्यांच्या वडिलांना हाच प्रश्न पडला, पण त्यांनी महाराजांना प्रार्थना केली की यातनं पण त्या सुखरूप बाहेर पडाव्यात आणि त्या दोन वर्षानंतर त्या कॅन्सरमधून पुन्हा एकदा फायटर ठरल्या आणि सुखरूप बाहेर पडल्या. त्यांना फायटरचा म्हणजे कॅन्सर फायटरचा पुरस्कार देखील मिळाला. त्यांनी दुसरा एक अनुभव सांगितला, तो तर म्हणजे अंगावर काटा येतोय माझ्या, मी ऐकताना पण आला आणि आत्ता पण आला.
की त्यांना त्यांचा जो सगळ्यात छोटा भाऊ बाळ असताना, म्हणजे त्याचं नाव आहे दत्तात्रय, तर ते सांगत होते की त्याचं नाव दत्तात्रय ठेवण्यामागचं कारण असं आहे की ते बाळ जेव्हा जन्माला आलं तेव्हा त्यानं लघुशंका, ह्याचाच अर्थ युरिन पास करत नव्हतं. तीन दिवसानंतर डॉक्टर म्हटले थोडं अवघडच वाटत आहे. त्यामुळे मग त्यांनी घरी जेव्हा बाळाला आणलं तेव्हा महाराजांच्या फोटोसमोर बसले, सेवा करत होते. सेवा करताना त्यांनी काय केलं, जी जी काही सेवा करताना आपली विभूती असते ती बाळाला लावली. बाळ त्यांच्या जवळच होतं आणि त्या बाळानी म्हणजे इतका मोठा चमत्कार की त्या बाळानी त्या फोटोवरच लघुशंका केली. म्हणजे महाराजांची इच्छा किती मोठी असते बघा. त्यामुळं त्या मुलाचं नाव दत्तात्रय ठेवण्यात आलं. असा एक सुंदर अनुभव त्यांनी सांगितला. आणि त्यानंतर मग त्यांनी स्वामी सेवेबद्दल माहिती सांगितली. त्यांना त्या ब्रॉडकास्टमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते ते थोडक्यात थोडक्यात मी तुम्हाला सांग सांगते. आणि खरं सुंदर सुंदर उत्तरं त्यांनी दिली की महाराजांच्या जपासाठी कोणती माळ लागते. तर मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की रुद्राक्षाची माळ लागते. आणि त्या गुरुजींनी सांगितलं की महाराजांच्या सेवेमध्ये ते रुद्र रुद्रावतार होते आणि त्यांच्या स्वतःच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ असायची, त्यामुळे रुद्राक्षाच्या माळेवर त्यांचा जप करावा. त्यांनी अजून एक सुंदर माहिती या ठिकाणी दिली जी मला पटली आणि मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तासन तास स्वामी सेवा केली तरच स्वामी आपल्याला सेवा स्वीकारतात का? ह्याचं उत्तर त्यांनी नाही असं दिलं की अकरा माळी जप आणि तीन अध्याय वाचले नाही तर स्वामी आपल्याला शिक्षा देतात किंवा स्वामी सेवा स्वीकारतच नाही किंवा स्वामींची सेवा रुजूच होत नाही, असं बिलकुलही नाहीये असं त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं आणि मीही सांगते अर्थातच की पाचच मिनिटं बसा, स्नान सकाळी करा, पाच मिनिटं बसा, पूजा करा आणि पाचच मिनिटं श्री स्वामी समर्थ अशी एक माळ जप करा, पण ती अंतर्मनातून करा. एक माळ केली तरीही महाराज तुमच्यावर कृपा दर्शवणार आहेत. फक्त ती मारलेली हाक अतर्थतेने असावी हे मी पण तुम्हाला सांगू इच्छिते की अकरा माळी जर तुम्ही जप करताय आणि तुम्ही फक्त ती काउंट करताय तर ते बरोबर नाही. व्यवहारिक म्हणजे डील करू नका, देवाशी डील करू नका तुम्ही की मी अकरा माळी जप करेन, मी तीन अध्याय वाचेन, असं काहीच करू नका. अशा कुठल्याही बंधनात अडकू नका. स्वामी सेवेला कोणतंही बंधन, वेळेची मर्यादा असं काही नाहीये. एक वेळ ठरवून घेतली तर आपल्याला ध्यास लागतो. त्यांनी इतकं सुंदर वाक्य वापरलं की स्वामी सेवेचा ध्यास लावून घ्या, धाक लावून घेऊ नका. हे पण वाक्य मला खूप फार टचिंग झालं की स्वामी सेवेचा ध्यास असावा. उठलं की मला तीन अध्याय वाचायचे आहेत, मला अकरा माळी करायच्या आहेत, या घाईत राहू नका. तर स्वामी सेवेचा ध्यास तुम्हाला लागला पाहिजे, धाक नाही लागला पाहिजे. हा पण पॉइंट अगदी छान त्यांचा मला वाटला. त्यानंतर त्यांना ब्रॉडकास्टमध्ये प्रश्न विचारण्यात आले की पूजेमध्ये काय काय साहित्य लागतं किंवा मानस पूजा कशी करावी.
तर त्यावरही त्यांनी सुंदर उत्तर दिलं की मानस पूजा याचा अर्थ काय, तर पंचतत्वांना आठवून महाराजांची पूजा करणे. तुमचा अगदी पिरियड असेल, तुम्हाला सुतक असेल किंवा तुमच्याकडे काही साहित्यच नाहीये, तुमच्याकडे महाराजांना व्हायला फूल नाहीये, अभिषेक घालायला दूध नाहीये, तुमच्याकडे व्हायला गजरा नाहीये, हार नाहीये, मग तुम्ही सेवा करू शकत नाही का? जरूर करू शकता. तुम्ही महाराजांची पंचवत पंचतत्व वापरून म्हणजे अग्नितत्वाचा वापर करून महाराजांना मनापासून दिवा, मनातून दिवा लावू शकता. सगळं मनातून करू शकता. पाणी तत्वाची आठवण करून महाराजांना स्नान घालू शकता. अग्नितत्वाची आठवण करून महाराजांना दिवा लावू शकता. त्याचप्रमाणे वायुतत्वाची आठवण करून तुम्ही महाराजांना वारा घालू शकता. आकाश तत्वाची आठवण करून तुम्ही महाराजांना छान असं म्हणजे त्यांच्या सेवेमध्ये तुम्ही रमू शकता की सगळं काही समर्पण महाराज तुमच्या पुढे आहे. जे काही करतोय ते मनातून करतोय. म्हणजे तुम्ही सगळं डोळ्यासमोर आणा की मी हे महाराजांना अर्पण केलंय, मी आता स्नान घालतोय, मी आता फूल वाहतोय, मी आता आरती करतोय, मी आता अक्कलकोटमध्ये आहे. हा भाव महाराजांना पाहिजे आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की भगवान हा भक्तीचा भुकेलेला आहे, भावनेचा भुकेलेला आहे, ना की त्यांना आपण किती काय वाहतोय, किती काय करतोय याच्यामध्ये त्यांना काहीही रस नाही. त्याचप्रमाणे मूर्तीबद्दल त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी असे उत्तर दिले की जर तुम्हाला बघायचं झालं तर गणपती मूर्तीमध्ये सुद्धा तुम्हाला महाराज दिसू शकतात आणि कुठल्याही रूपात तुम्हाला महाराज देवघरामध्ये नसतानाही दिसू शकतात, कारण महाराज आपल्या आतमध्येच आहेत. महाराजांना इकडं तिकडं मूर्तीमध्ये कशामध्येही शोधू नका. महाराज आपल्या आतमध्ये आहेत, आपल्या शेजारी आहेत, आपल्या नेहमी मागे आहेत. त्याचप्रमाणे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे याचा अर्थच अजून लोकांना समजलेला नाहीये असंही ते म्हटले. आणि शंभर टक्के मला गुरुजींचं म्हणणं पटलं की लोकांना काय वाटतं की महाराज पाठीशी आहेत, भ्यायचं कारण नाही, असा नाहीये त्याचा अर्थ. तुम्ही चांगले कर्म करा तरी मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही वाईट कर्म करा तरी मी तुमच्या पाठीशी आहे आणि ते बघत आहे. त्यामुळे महाराजांच्या सेवेत असणाऱ्या सेवेकऱ्यांचं वाईट कर्म करण्याची शक्यतो त्यांची हेच होत नाही. म्हणजे स्वतः भक्तच भीतात महाराजांना की आपण वाईट कर्म केले तरीही महाराज आपल्या मागे आहेत, हे लक्षात ठेवा. नुसतंच आपलं चांगलं म्हणजे आपल्याला अडचण आल्यावर महाराज मागे आहेत का, तर नाही. तुम्ही काही वाईट काम करत आहात तरीही महाराज मागे आहेत हे लक्षात ठेवा आणि वाईट कामांपासून स्वतःचा बचाव करा. त्याचप्रमाणे अजून त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, थोड्या थोड्या मी तुमच्याबरोबर इथं शेअर पण केल्या. अजून त्यांना एक सुंदर प्रश्न विचारण्यात आला जो मी नेहमी तुम्हाला ठणकावून सांगत असते, जीव तिडकीनं सांगत असते, कळकळीनं सांगत असते, मांसाहार. मांसाहार या विषयावर पण गुरुजी अत्यंत त्यांनी मार्मिक उदाहरण दिलं. म्हणजे असं उदाहरण मीही आजपर्यंत कोणाला देऊ शकले नाही आणि माझ्या कधी डोक्यातही आलं नाही.
तेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की मांसाहार करून सेवा करावी का? तेव्हा त्यांनी खूप योग्य असं उत्तर दिलं. ते नीट ऐका की जे मी पण सांगते, पण त्याच्या पुढचं जे उदाहरण दिलं ते मी आजपर्यंत तुम्हाला सांगितलेलं नाहीये की सात्विक आहारामध्ये जे गुण असतात ते सात्विक लहरी आपल्या चेहऱ्यामधून, वाणीमधून, मुखामधून सात्विक लहरी आणतात आणि आपण सात्विक सेवा करून आपण सात्विक राहतो. मांसाहारामध्ये तमोगुण असतात, त्यामुळे आपण तामसी वृत्तीचे बनतो आणि मग त्या सेवेमध्ये अडथळे येतात आणि सेवा लवकर कळास जात नाही. मात्र करावं का नाही हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. व्यावहारिक उदाहरण द्यायचं झालं तर त्यांनी इतकं मस्त उदाहरण दिलं की मानलं मी त्यांना. म्हणजे खरोखर मला जर कधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता आला तर मी नक्की करेन, किंवा त्यांच्या पुढं माझा हा व्हिडिओ गेला तर त्यांनी मला करावा, की मला प्रचंड त्यांचे उदाहरण आवडलं. मी स्वतः म्हणजे पूर्ण व्हेजिटेरियन आमचं संपूर्ण कुटुंब आहे, त्यामुळे मला हे उदाहरण देताना इतकं इतकं बरं वाटतंय. त्यांनी एकच सांगितलं बघा की दोन खड्डे ख खड्डे खोदा, दोन खड्डे खोदा. एका खड्ड्यामध्ये तुम्ही जे धान्य खाता जसं की गहू, तांदूळ, ज्वारी हे पुरा आणि वरून माती घाला आणि एका खड्ड्यामध्ये मांसाहार घाला आणि त्याच्यावरून माती टाका. एक आठ दिवस जाऊ दे, त्याला रोज पाणी घाला, सगळं करा, काळजी घ्या. आठ दिवसानं जावा तिथंच त्या भागामध्ये आणि काय झालंय बघा, धान्याची नेहमी वृद्धी होते. म्हणजे धान्यातून तुम्हाला तृण मिळेल, त्यातून धान्य मिळेल, त्यातून तुमची बरकत होईल. आणि मांसाहाराला काय होईल तर मांसाहाराला कीड लागेल, कुजेल, त्याचा वास येईल. कसं उदाहरण वाटलं मला सांगा? हार्ट टचिंग उदाहरण आहे की नाही? म्हणजे हृदयस्पर्शी ज्याला आपण म्हणतो की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये समृद्धी किंवा भक्तीमध्ये धार्मिक आध्यात्मिक वाढ करायची असेल तर म्हणजे तुम्हाला कुठल्याही सेवेत असाल तरी मांसाहार टाळणे हे गरजेचे आहे. मात्र पुन्हा एकदा सांगते की हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे की खायचे की नाही खायचे, पण उदाहरण मात्र मला जाम पटलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण जेव्हा महाराजांना प्रसाद दाखवतो किंवा मग आपण सांगतो आज मी महाराजांसाठी बेसनाचे लाडू केले, आज मी पुरणपोळी केली, असे आपण व्हिडिओ पण बघतो बघा की महाराजांना हा प्रसाद दाखवला, महाराजांना तो प्रसाद दाखवला. तर त्यांनी सांगितलं की हे सगळं दिलंय कुणी आपल्याला? आपण एक फूल वाहिलं, आपण त्यांना पाण्यानं स्नान घातलं, आपण पंचामृतांनी स्नान घातलं, हे दिलंय कुणी आपल्याला? त्यांनीच दिलंय आणि त्यांनीच दिलेलं आपण त्यांना परत देतोय. त्यामुळं भावना कशी ठेवा की महाराज हे सगळं तुमचंच आहे, फक्त मी माझी श्रद्धा, माझी भक्ती म्हणून हे मी तुम्हाला अर्पण करत आहे. या प्रत्येक गोष्टींमध्ये महाराज आहेत. महाराजांशिवाय एक पानही हलत नाही, तर फुलं, पाणी, प्रसाद हे काय ना म्हणजे हे त्यांचंच आहे. आता काय आवडतं महाराजांना, तर बेसन लाडू आवडतात, पुरणपोळी आवडते, म्हणून काय आपण रोज ते करू शकणार आहे का, तर नाही. तर रोज खडी साखर, दूध साखर, काही नसेल काही नाही, महाराजांना हात जोडा. मानस पूजा जसं सांगितलं की नुसती पूजा मानस पूजा करा, हात जोडा आणि मनातून सांगा महाराजांना की महाराज आज जी काही वेडीवाकडी सेवा झाली ती स्वीकारून घ्या. मनात महाराज ठेवा, आचरणात महाराज ठेवा आणि मुखात महाराज ठेवा, श्वासात महाराज ठेवा, हृदयात महाराज ठेवा. आणि आपल्या आजूबाजूला नाही, आपल्यातच महाराज आहेत, माणसामध्येच महाराज आहेत हे लक्षात ठेवा. तुम्ही एखाद्या माणसाचं मन दुखवताय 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 आणि मग पूजेला बसताय, ह्याला अर्थ आहे का, तर नाही अर्थ. तर अशा पद्धतीनं आज छो म्हणजे तो व्हिडिओ खूप मोठा होता, मी तुम्हाला अगदी थोडक्यात थोडक्यात सांगितलेलं आहे की कशात अडून बसू नका, सेवा करताना कशातही अडून बसू नका, कुठलेही नियम लावून घेऊ नका की तीन माळी सॉरी तीन अध्याय अकरा माळी गुरुचरित्र पारायण. हा अजून एक त्यांनी सांगितलं जे पारायण मी पण अनेक वेळा केलेले आहे. आता इथं माझ्याकडे तो ग्रंथ नाहीये, पण मी नक्की आणणार आहे आता, आणि आता या वीस ते सव्वीस काळात मी ते करणार आहे. त्यांनी ते सांगितलेलं पण तुम्हाला सांगते की गुरुचरित्र अत्यंत म्हणजे पावन ग्रंथ येतो, त्याच्या खूप अटी आहेत आणि खरं सांगते शंभर टक्के त्याच्या अटी पाळून किंवा त्याचं जे काही आहेत पावन पवित्रता पाळून पारायण करणे शक्य नसते. बघा तुम्ही पारायण करणारा करून घ्यायला सुद्धा भाग्य लागतं, कारण आपण एक साधी सामान्य लोक आहोत, आपण खूप सामान्य लोक आहोत आणि आपल्याकडून चुका घडणार नाहीत असं होणारच नाही. आपण घरात मुलांना ओरडू, कुणाला तरी आपण काहीतरी पटकन बोलू, म्हणजे पारायण करताना एक पवित्रता बाळगावी लागते. मग सारामृतापेक्षाही कुठला सुंदर असा एखादा ग्रंथ आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं स्वामी लीलामृत, ज्याचं पारायण मी स्वतः अनेक वेळा केलेलं आहे. आणि आज त्यांनी कदाचित महाराजांनीच तो व्हिडिओ माझ्यासमोर आणला की स्वामी लीलामृताचा मला विसर पडला होता. स्वामी लीलामृत वाचताना डोळ्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर पाणी येते, अंगावर शहारा येतो आणि महाराजांनी सगुण रूपात असताना जे काही लीला केल्या त्या सगळ्या त्यामध्ये आहेत. त्यामुळे स्वामी लीलामृताचं पारायण वीस ते सव्वीस या कालावधीमध्ये करा. याला कोणत्याही नियम अटी नाहीत, फक्त दोन अटी पाळा, म्हणजे बंधनं पाळा, ब्रह्मचर्य आणि मांसाहार, बाकी काहीही याला पाळायचं नाहीये.
आंघोळ करायची आणि पूर्णपणे वाचायचं आहे. फार ह्याला वेळही लागत नाही. गुरुचरित्र पारायणाच्या समानच हे आहे. आणि महाराजांना आपण सांगायचं की मी ते पारायण नाही करू शकत आहे म्हणून मी हे पारायण करत आहे, महाराज माझ्याकडून करून घ्या. सेवा आपण करत नाही, लक्षात घ्या, सेवा ते करून घेतात. आपण करणारे किंवा आपण सेवा मोजणारे कुणी नाहीये. महाराजांना डील करू नका की मी तुम्हाला फुलं वाहीन, अकरा नारळ वाहीन, मी तुम्हाला असं करीन तसं सजवीन, मी तुमच्यासाठी आसन आणीन किंवा मी तुमच्यासाठी वस्त्र आणीन, असं डील करू नका. तुमच्या इच्छेनं जे काही करायचंय ते करा, कारण ते सगळं महाराजांचंच आपण त्यांना परत करतोय, याचा विसर पडून देऊ नका. आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे स्वामी लीलामृत आहे त्यांनी त्यांनी अवश्य त्याचं पारायण करा. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी पुस्तकांच्या दुकानामधून घेऊन या आणि ते पारायण करा. मी स्वतः आता ठरवलेलं आहे की मी स्वामी लीलामृताचंच पारायण करणार आहे आणि तुम्हीही करा. अजून बरीच त्यांनी माहिती दिली, पण सांगता सांगता खूप उशीर होईल. सेवा करा, साध्या पद्धतीनं सेवा करा, माणूस जपा, माणसातला माणूस ओळखायला शिका. सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकरी जोडा, सेवेमध्ये टिकून राहा, इतकंच सांगते. व्हिडिओ अगदी पाच फुल झाल्यामुळं थोडासा व्हिडिओमध्ये आपल्या गॅप आला. तर अशा पद्धतीनं स्वामी सेवा करा. आणि हा व्हिडिओ आज तुमच्या डोळ्यासमोर माझ्यासारखाच आला असेल तरी महाराजांची इच्छा समजा की तुमच्याकडून महाराजांना ही सेवा करून घ्यायची आहे. कोणती? ती स्वामी लीलामृताची. अवश्य लीलामृताचं पारायण करा. खूप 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 सुंदर ग्रंथ आहे. मी स्वतः मला वाटतंय आत्तापर्यंत तीस ते चाळीस वेळा माझं ते पारायण पूर्ण झालेलं आहे. म्हणजे सारामृत आणि लीलामृत. गुरुचरित्र पारायण मी आयुष्यात एकदाच केलं आहे. ते पहिलं आणि शेवटचंच होतं, म्हणजे याच्या पुढं मी ते करणार नाही. कारण मी सांगते, आपण खूप सामान्य व्यक्ती आहोत. पुरुषांची गोष्ट वेगळी असते. पुरुष काही नियम पाळू शकतात, काही गोष्टी ते करू शकतात, पण माझ्याकडून म्हणजे जे करतात त्यांना अगदी शंभर टक्के हेच आहे माझ्याकडून, काय म्हणतो आपण, प्रोत्साहनच आहे. पण माझ्याकडून गुरुचरित्र नाही होणार, कारण एखाद्या पावन ग्रंथाचा आपल्याकडून काही अपमान होईल किंवा आपण नकळत गुरुचरित्र करताना कुणाबद्दल गॉसिपिंग करू किंवा कुणाबद्दल वाईट बोलू किंवा कुणाचं मन दुखवू, तर मग गुरुचरित्रासारख्या ग्रंथाचा तो अपमान मला वाटतो. आणि आपण खूप सामान्य व्यक्ती आहोत, आपण महान नाहीये की आपल्याला महाराजांचं दर्शन घडतं. त्यांनी ते पण सांगितलं की आत्ताच्या या कलयुगात महाराजांचं तेज साध्या आपल्यासारख्या व्यक्तीला सहन होणार नाही इतकं आहे. त्यामुळं आपण सामान्य आहोत आणि आपण सामान्य भक्ती करावी. म्हणजे पारायण करायला भाग्य लागतं हे तितकंच खरं आहे, पण ते करायला जमलं नाही तर तुम्ही स्वतःला असं समजू नका की माझ्याकडून हे झालं नाही, कसंही करून मला करायचंय, माझं लहान लेकरू रडतंय तरी मला करायचंय, माझ्या घरात अडचणी आहेत तरी मला करायचंय, असा अट्टहास बिलकुलही धरू नका. स्वामी लीलामृत आहे, गुरु सप गुरु सप्तशती आहे, परत छोटंसं नऊ अध्यायांचं गुरुचरित्र आहे, ज्याला संक्षिप्त गुरुचरित्र म्हणतो, आणि जे लीलामृत तुम्हाला सांगितलं ते आहे. अशा अनेक सेवा आहेत. तुम्ही सेवा किती करताय ना हे काउंट नका करू, जेवढी करताय ना तेवढी फक्त श्रद्धेनं करा. एवढंच माझं या सगळ्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणं आहे. बाकी काही समज गैरसमज किंवा माझ्याकडूनही काही चुकीचं बोललं गेलं असेल तर त्याबद्दल मी क्षमा मागते तुमची. पण जे मला पटलं आणि जे ऐकल्यावर दुपारी आवडलं त्या गुरुजींचं ते मी तुमच्याबरोबर आज शेअर केलं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. हां, जाता जाता तुम्हाला आता कुंचनचा स्टॉक भरपूर आलेला आहे. ज्यांना ज्यांना कुंचन हवं आहे कमी किमतीत, मुख्य काय आपलं कमी किमतीत पूजा करून घरपोच, मी स्वतः सिद्ध करते किंवा मग आमचा अनिकेत म्हणजे गुरुजीच ते आहेत तो सिद्ध करतो. आणि खूप आखीव रेखीव कुंचन आहे, तांब्याचं आहे. हे बघा, शंख चक्र गदा, सामान काय येतं, पंचरत्न, कोवळा, लघु नारळ, कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याचे मणी. बाकीचं काय साहित्य यामध्ये घालायचं ते तुम्हाला तुम्ही मागवल्यावर सांगेन. कशी पूजा करायची हे पण तुम्ही मागवल्यावर सांगेन. अतिशय सुंदर आहे, कायमस्वरूपी तुमच्याकडे राहील, कमी किमतीत आहे. सेवा करायची इच्छा असेल तर अवश्य मागवा. आणि अजूनही काही हवं असेल तर नंबर देत आहे, त्या नंबरवर संपर्क साधा. श्री स्वामी समर्थ.